लग्न तर मस्तपणे पार पडलं होतं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो मुंबईला यायला. आता राहणार तर किती दिवस राहणार, एक आठवडा झाला होता गावाला जाऊन, म्हणूनच सगळ्यांचा निरोप घेतला. आता एवढी मोठी फॅमिली आहे, इकडचं घर तिकडचं घर सगळ्यांना भेटून झाला. आता त्यांचा सगळ्यांचा कालवा ऐका.
नाही नाही तुझे
नीट घे, नीट घे. ए मंडी धर पे बोला पे बोला.
नको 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 नको.
ये चिमणी ये. जाऊ आपण येऊ घरी. वड मंडी पा- ये ग चिमणी, ये ग चिमणी, चिमणी चिमणी.
सगळ्यांचा निरोप घेतल्यानंतर आम्ही गेलो लातूरच्या अनाथ आश्रममध्ये चिमणीच्या पप्पाच्या भावाला भेटायला. आणि असं पण त्यांना ना चिमणीला अजून बघितलं नव्हतं, कारण का तर चिमणी लहान होती, त्यामुळे मी गावी नव्हते, तिला घेऊन आले. मग त्यालाही चिमणीची भेट घडवली आणि आम्ही त्याच्यासोबत थोडे फोटोज व्हिडिओज क्लिक करून घेतले. तसे तिथे व्हिडिओज वगैरे अलाउड नाहीये, पण गपचूपमध्ये थोडेसे काढले तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. त्याला भेटून आम्ही निघालो मुंबईला यायसाठी. त्याला भेटण्याचा क्षण खरं तर चिमणीच्या पप्पांच्यासाठी खूप जड असतो, कारण का तर लहानपणीच मम्मी पप्पा एक्सपायर झाले आणि हे दोघे पण एकमेकापासून लांब झाले. चिमणीचे पप्पा सुद्धा एवढे मोठे नव्हते की ते त्याला सांभाळतील, त्यामुळे सगळ्यांच्या परमिशनने त्याला अनाथ आश्रमात टाकले. आज आम्ही त्याला सांभाळायला खंबीर आहोत, पण तो आम्हाला आता भेटत नाहीये. बस थोडे दिवसच राहिलेत अजून. इथे सगळ्यात अवघड असतो म्हणजे ट्रेनचा प्रवास. आणि चिमणी पहिल्यांदाच ट्रेनमध्ये बसली होती आणि तिचं काय नाही, तिला कुठं जरी घेऊन गेलं तर ती एन्जॉयच करत असते आणि ती शांत तर अजिबात बसत नाही, तिला हे वड ते वड करायचंच असतं. आणि प्रवासानं माझा अवतार तर बघा कसा झाला होता, कारण माझी तब्येत अचानकपणे ना प्रवासात खराब झाली होती आणि मी घाईमध्ये मेडिकलमधल्या गोळ्या घेतल्या आणि त्याचा मला साईड इफेक्ट झाला, नुसते हवाच टाईट.
तुम्ही सगळ्यांनी ना फायनली व्हिडिओज बघितला असेल की म्हणजे चिमणीच्या पप्पांच्या भावाला भेटायला गेलो होतो लातूरला. त्याचा जास्त व्हिडिओज काही शूट नाही केला, कारण का तर तिथं एवढा अलाउड नाही आहे, कारण अनाथ आश्रम आहे शेवटी ते. कारण मी एक व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं त्या भावा म्हणजे चिमणीच्या पप्पांच्या भावाबद्दल तुम्हाला खूप साऱ्या निगेटिव्ह कमेंट आल्या होत्या, त्याच्यासाठीच मी तो एक व्हिडिओज केला जेणेकरून तुम्हाला सांगता येईल की काय विषय आहे नेमका काय नाही. तर अशा म्हणजे खूप साऱ्या निगेटिव्ह कमेंट होत्या, दोघंच राहताय त्याला सांभाळू शकत नाही का वगैरे वगैरे ब्ला ब्ला. ते त्यांचं म्हणणं बरोबरच आहे, कुणालाही हे वाटणं सहज म्हणजे साहजिकच आहे की बाबा दोघंच राहते तर एकटाच आहे अनाथ आहे तर सांभाळू नाहीत का शकत ते मिळून, सक्का भाव आहे का असं तसं, म्हणजे बरोबरच आहे तुमचं सगळ्यांचं म्हणणं. पण त्याचं कारण असं आहे की चिमणीचे पप्पा माझ्या आयुष्यात काही मी त्यांच्यासोबत पहिल्यापासून राहत नाही आहे, चार वर्ष झालं मी त्यांच्यासोबत आहे. आणि त्यांचा भाऊ लहान असताना म्हणजे त्यांची मम्मी लहानपणीच एक्सपायर झालेली आहे, त्यांना लहान होता छोटा, कमीत कमी दोन तीन वर्षाचा असेल मला वाटते, त्या टायमिंगला त्याला अनाथ आश्रममध्ये टाकलेला आहे. आणि आता तो दहावीला आहे, आता अकरावीला जाईल, सध्या तो दहावीला आहे, आता अकरावीला जाणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत दोन आता अनाथ आश्रममध्ये आहे. मग आता त्याला एकदम असं बाहेर काढणं आम्हाला शक्य नाही आहे, कारण का तर तो सरकारीमध्ये आहे, असं प्रायव्हेटमध्ये वगैरे नाही आहे. तो सरकारी अनाथ आश्रम आहे, काय तर लीगल कागदपत्र करून त्याला टाकलेलं आहे तिथं की अनाथ आहे कोण नाही वगैरे, त्यामुळे त्याला आम्ही बाहेर नाही काढू शकत आहे. जोपर्यंत त्यालाच वय कंप्लीट नाही होत आहे ना तोपर्यंत आम्ही त्याला त्या अनाथ आश्रममधनं बाहेर काढू शकत नाही. नंतरही त्याला जर आमच्यासोबत राहायचं असेल तरच तो येऊ शकतो बाहेर, नाही तर येऊ शकत नाही.
सरकारीचं काय तर नियम असतात ना, त्याला आम्हाला भेटायचं म्हटलं तर वकील सगळे डॉक्युमेंट वगैरे खूप काही म्हणजे असं धडपड करावी लागते, तेव्हा कुठं जाऊन आम्ही त्याला एक दोन दिवसासाठी तरी सुट्टीला आणू शकतो. नाही तर भेटायचं म्हटलं तर परमिशन घ्यायला लागते, खूप सारं म्हणजे हे असतं त्याच्यामध्ये. त्यामुळे असा विषय नाही की आम्ही दोघं सांभाळू शकतो त्याला, आम्हाला काही हरकत नाही, आमच्या मुलासारखाच आहे, लहान आहे तो, असं पण नाही की जास्त मोठा आहे वगैरे. पण आता अनाथ आश्रममध्ये आहे त्यामुळे आमच्या दोघांचंही काही चालत नाही. पण ठीक आहे, त्याच्या लाईफसाठी ते सगळं चांगलं आहे. तिथे म्हणजे शिक्षण सगळ्या गोष्टी, आम्हाला त्याला कोणतीच गोष्ट पुरवावी लागत नाही, सगळं तिथंच म्हणजे त्याला अलाउड आहे, कपड्यापासून सगळ्या गोष्टी तिथंच त्याला भेटून जातात. प्लस सगळं शिक्षण फ्री आहे, प्लस जॉब हवा तर जॉब, लग्नसुद्धा त्यांनी करून देतात. म्हणजे शेवटपर्यंत जर तिथं राहिलं ना त्यांच्यातर्फे लग्न पण आहेत, कारण सगळे अनाथ आहेत ना, त्यांच्यातल्या त्यांच्या त्यांनी लग्न वगैरे सगळ्या गोष्टी करून देतात. मग त्याच्या फायद्यासाठीच म्हणजे सगळ्या घरातल्यांनी मिळून असं त्याला टाकलेलं आहे तिथं, कारण का तर आईबापाशिवाय कोण कोणाला म्हणजे हे करत नाही आणि स्वतःचं बघणार कोण का त्यांचं बघणार. मग सगळ्यांनी चिमणीच्या पप्पां मोठा हो मोठे होते ना चिमणीचे पप्पा, त्यामुळे त्यांना मग हे केलं, मग त्यांचं त्यांनी कमवून खातेल म्हणून त्यांना हे केलं. आणि तो लयच लहान होता त्यामुळे त्याला अनाथ आश्रममध्ये टाकवलं. बस असाच विषय आहे, बाकी काही नाही. आता निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांनी करत राहावा, काय हरकत नाही, कारण प्रत्येकाचे फॅमिली प्रॉब्लेम प्रत्येकालाच माहीत असतात, सगळ्यांना काय सांगून हे नाही, तुमचं ते चालू राहणारच, असं त्यात काय विषय नाही. थोड्या दिवस आहे, थोड्या दिवसाने ते ना आमच्यासोबतच असणार आहे. आता ते कधी ते नाही सांगणार तुम्हाला, पण थोडेच दिवस राहिले त्याच्यासाठी. ते आता एवढ्या दिवस त्यानं लहानपणापासून मेहनत काढलेली आहे तिथं, अजून थोडे दिवस आहे, थोड्या दिवसानंतर तो आमच्यासोबतच येईल, त्यात काय हरकत नाही. आमची छोटीशीच फॅमिली आहे बस, ती फॅमिली आम्हाला छान ठेवायची आहे शेवटपर्यंत, आणि स्वामी आहे सोबत, ती कायम सोबतच राहील हे सुद्धा माहीत आहे. जास्त नाही, त्यामुळे मग थोडंसंच म्हणजे तुम्हाला दाखवलं आहे त्यानं कसा दिसतोय वगैरे, आणि थोडं दाखवलं आसपास, म्हणजे एकदम स्वच्छता इतकं छान आहे ना हॉस्टेल ते, म्हणजे ते अनाथ आश्रम आहे ना, खूप छान आहे, इतकी स्वच्छता असते ना, आणि प्रत्येक रूल वगैरे एवढे छान छान आहेत सगळं, म्हणजे टायमिंगला छान आहे. मला खरंच खूप छान म्हणजे तिथलं हे आवडलं की असं नाही की अनाथ आश्रम आहे म्हणून व्यवस्थित सोय नाही वगैरे, एकदम मस्त आहे, छान आहे. तर त्याचं नाव नाव तर मला काय माहीत नाही, पण एकच आहे लातूरमध्ये, मोठं आहे. सॉरी मला ॲड्रेसच माहीत नाही, त्यामुळे मी सांगू शकत नाही कुठं आहे वगैरे, पण जे लातूरला आहे त्यांना माहीत असेल कदाचित. आणि जाऊ दे, मला माहीत झालं तर मी पण तुम्हाला सांगेन की कोणता अनाथ आश्रम आहे वगैरे. ठीक आहे. पण तसे ना तिथं अनाथ आश्रममध्ये फक्त अनाथ मुलंच आहेत असं पण नाही आहे, ज्यांना सगळी फॅमिली आहे ना ते मुलंसुद्धा काही नाही म्हणजे असं लिगल डॉक्युमेंट वगैरे बनवूनसुद्धा टाकलेले आहेत. एवढं म्हणजे हे वाटतं ना तिथं इतके छोटे छोटे मुलं आहेत ना, चिमणी आहे ना आपली तितक्यापासूनची लहान मुलं आहेत त्या अनाथ आश्रममध्ये. म्हणजे खरंच एवढं बेकार वाटतं ना, इतकी मुलं, असं पण नाहीत की एक दोन आहेत, असतील हजार एक, लय मुलं आहेत, अतिशय मुले आहेत तिथे छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
तिथं गेल्यास असं म्हणजे असं आपली हे होतं, आपलं अस्तित्व काय आहे ना ते समजतं. आपण म्हणजे बाहेरच्या दुनियामध्ये राहून आपल्याला किती ॲटिट्यूड असतो, आपण कसं जगतो कसं नाही. पण तिथल्या मुलांना बघितलं ना एवढं हे वाटतं, असं कोणी कुणाला भेटायला गेलं ना सगळ्या अशा अप्रुकीनं असं बघत असतात की कोण आहे की कोण नाही की त्याचं म्हणजे असं राहते सगळे अनाथासारखे म्हटलं त्यांना म्हणजे एवढं अप्रूप वाटतं ना. जाताना खायला वगैरे घेऊन गेलं तर खूप जणांच्या जेवढा त्यांचं एक टीम आहे सगळ्यांच्यासाठी खायला घेऊन जावं लागतं, असा रूल आहे तिथं, कारण एकटं नाही खाऊ शकत ते, कारण त्यांचं कोण भेटायला आलं तर त्यांनीसुद्धा घेऊन येते, असा विषय. पण ठीक आहे, त्याला भेटलो, छान वाटलं, पण <laughs> त्याला लवकर आणायचं आहे सोबत, कारण बस झालं आता, एवढ्या दिवस नाही ठेवायचं त्याला, थोडे दिवस राहिले त्याचे, तेवढे झाले की त्यांना आमच्यासोबतच राहील. निगेटिव्ह कमेंटवाल्यांना तुमचे उत्तरं भेटले असतील. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.